सगळीकडे गुलाल उधळला जात आहे मराठा समाजाकडून, जिकडं तिकडं डीजेवर गाणे चालू आहेत, सगळ्या गोष्टी अगदी बेधुंद होऊन चालू आहे. पण खरा मुद्दा मित्रांनो आपल्याला लक्षात घ्यायचा आहे की नेमकं आपल्यासोबत काय घडलंय, आपण मुंबईवरून काय घेऊन आलो, कारण हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. या लढ्याला नेमकं किती यश मिळालंय आणि आपण अजून यशापासून किती दूर आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी काही अधिसूचना आलेली आहे, म्हणजे ज्याला आता सगळेजण म्हणत आहेत की बाबा काय निघलंय, तर ते त्याला आपण काय म्हणतो, राज्यपालांचा अध्यादेश आलाय, अध्यादेश आलाय, अध्यादेश आलाय, जे चालू आहे सगळीकडे. तर मित्रांनो पहिली गोष्ट, तो अध्यादेश नाहीये. तो अध्यादेश काऊन नाही, कारण आता सध्या ही अधिसूचना काढली, त्याच्यावर 16 तारखेपर्यंत आपल्याकडून जे काही कमी जास्त असेल ते मागण्या ते किंवा सूचना आपल्याकडून मागून घेणार, मग त्याचा अभ्यास करणार आणि मग नंतर ते काय करणार आहेत, अध्यादेश काढणार आहेत. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आपण मुंबईहून काय घेऊन आलो आणि सध्या महाराष्ट्रभर जो गुलाल उधळला जातोय तो उधळला जाणारा गुलाल ही म्हणजे अर्ध्या हळकुंडाने गोरं होण्यासाठी आहे का, पिवळं होण्यासाठी आहे का, हे सगळं पाहणं खूप महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या लढ्यातून आपण मुंबईहून काय घेऊन आलो, तर मुंबईहून आपण घेऊन आलो 54 लाख नोंदी ज्या आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळणार आहेत म्हणून आपण एक आश्वासन घेऊन आलो. ऑलरेडी ते आश्वासन मुंबईला जाण्यापूर्वी सरकारने आपल्याला दिलं होतं, त्याच्यात काही विशेष नाही, पण तरी सुद्धा एक प्रकारे हे त्यांनी लिहून दिल्यामुळं त्याला आता सरकारची जबाबदारी एक ती बनलेली आहे. कारण याच्या आधी त्यांनी तोंडी सांगितलं होते किंवा विविध साध्या कागदावर सांगितलं होतं, पण आता सचिवांच्या सहीनं दिलेल्या पत्रात ते लिहिलंय, म्हणजे त्या प्रकरणाला एक प्रकारची चांगली बळकटी आलेली आहे. हा मुद्दा झाला एक. मूळ मुद्दा आपल्याला आजच्या व्हिडिओत काय पाहायचा आहे की जे सगळे सोयरे जे लिहिलेलं आहे, जे अध्यादेश म्हणून जे अधिसूचना सगळीकडे फिरत आहे, सगळ्याच्या मोबाईलवर येत आहे, आणि त्या अनुषंगानं मला बऱ्याच जणांचे फोन आले की सर याचा अर्थ काय, सर त्याचा अर्थ काय. मी म्हणलं प्रत्येकाला एक एकटं सांगत बसण्यापेक्षा ती अधिसूचना आपण वाचू, ते सगळं वाचू आणि तुम्हाला डायरेक्टच सांगू, आहे की नाही. आणि डायरेक्ट असं सांगणार भाऊ की तुम्ही म्हणसाल की सर आता तिथं मग एवढे जण होते, एवढे जण बोलायत, एवढं सगळं, मग हे नेमकं काय मेळ आहे, तर ते सगळा मेळच आपल्याला दुरुस्त करायचा. तर पहिली गोष्ट, सगळ्यात आधी सरकारचा आपण जाहीरपणे धन्यवाद मानू, त्यांना आभार मानू आपण त्यांचे की त्यांनी अधिसूचना काढली. आता त्या अधिसूचनेत काय कमी जास्त आहे ते नंतर आपण बोलू, पण अधिसूचना काढल्याबद्दल त्यांचे आभार, त्यांचे धन्यवाद. दुसरी महत्वाची गोष्ट की मनोज जरांगे पाटलांनी ज्या विश्वासाने इथल्या लाखो लोकांना मुंबईला नेलं होतं त्याच विश्वासाने त्यांना सुरक्षित घरी आणण्यापर्यंतची जबाबदारी आपली पार पाडली, त्याच्यामुळे जरांगे पाटलांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जे जरांगे पाटील मुंबईमध्ये असं म्हणले होते की आता सरकारचा आपला लढा संपला, आपल्याला जे पाहिजे ते सरकारनं दिलं, पण ते जसे औरंगाबाद जवळ पोहोचले तसं त्यांनी एक महत्वाचं वाक्य बोललेले आहेत आणि ते वाक्य आहे की लढा फक्त स्थगित केलाय, आंदोलन फक्त स्थगित केलंय, संपवलेलं नाही. याचा अर्थ मुंबईत काय घडलंय, मुंबईत काय घडायला पाहिजे होतं आणि जरांगे पाटलांना वापस येता येताच घरी पोहोचण्याच्या किंवा अंतरवली सराटीत पोहोचण्याच्या आधीच आपलं स्टेटमेंट का बदलावं लागलं हे सुद्धा इथं पाहणं खूप महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, 54 लाख नोंदी का 57 लाख नोंदी मिळाल्या, त्याच्याबद्दल आपल्याला काही नाही, सरकारचे अभिनंदन आहे, त्याच्याबद्दल सरकारचा आपण आभार मानूयात. त्याचबरोबर 37 लाख लोकांना प्रमाणपत्र दिलं म्हणे, त्याच्याबद्दल सुद्धा आपण त्यांचं पुन्हा एकदा काय करू, ऋण व्यक्त करूयात. महत्वाचं म्हणजे उरलेल्यांना पण ते देणार आहे, त्याच्याबद्दलही त्यांचं ऋण व्यक्त करूयात. आता त्याच्या पुढच्या मुद्द्यावर जाऊ आपण की त्यांनी काय केले, परत एक महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे की या नोंदीच्या व्यतिरिक्त, या नोंदी तर मिळाल्याच, पण प्रत्येक गावागावामध्ये काय करणार आहोत आपण आता ते की कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समितीला आणखी 2 महिन्याचा वेळ वाढवून देणार आहेत आणि पुन्हा वर्षभर वाढवून देणार आहेत. ते सुद्धा आपल्याला मान्य आहे, त्याबद्दल सुद्धा सरकारचं खूप खूप अभिनंदन, म्हणजे सगळ्या जनतेचं अभिनंदन आणि सरकारचे खूप खूप आभार. त्याच्या पुढे आणखी एक गोष्ट आहे, ती पण खूप महत्वाची आहे, तेवढ्याच महत्वाची आहे की आता म्हणजे KG to PG म्हणजे पहिलीपासून तर PG होईपर्यंतच्या मुलांना सरकार जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत फुकट शिकवणार आहे म्हणे, म्हणजे त्यांना कोणतीही शैक्षणिक फीस लागणार नाही. सगळ्यात महत्वाचा कळीचा मुद्दा आपला होता आणि त्या मुद्द्याबद्दल सरकारने हे भाष्य केलं. हे आपल्या लढ्याचं आणि मनोज जरांगे पाटलांचं खूप मोठं यश आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की जे मिळवण्यासाठी आपण मुंबईत गेलो होतो, सरसगट मराठ्यांना ओबीसीतून कुणबी म्हणून आरक्षण, ते कुठपर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे नेमकं त्या अधिसूचनेमध्ये किंवा अध्यादेश ज्याला समजताय तुम्ही त्याच्यामध्ये, ते पाहणं खूप महत्वाचं आहे. आणि तुम्हाला उदाहरण देऊन सांगणार आहे मी की कुणबी कसं, जातीतल्या सोयरिकी कशा, कुटुंब कसं, सगळ्याला सगळं तुमच्या डोक्यात एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही, हे अगदी स्पष्ट सांगणार आहे. तर पहा की ज्या लोकांना आता त्यांनी सांगितलं की बाबा KG to PG म्हणजे पहिलीच्या आधीपासून तर PG पर्यंत म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत तुम्हाला मोफत शिकवल्या जाईल, तुमच्याकडून फीस घेतली जाणार नाही. हे जरी शासनाचं 100% खरं असलं त्याबद्दल आपण त्यांचे आभार सुद्धा मानूयात, त्यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. पण प्रत्येक शासन काही ना काही आश्वासनं देत असतं. तुम्हाला सांगतो, मी स्वतः शिक्षण विभागात काम करतो, मला माहित आहे मागच्या 4 वर्षापासून जी SC ST ची, SC आणि ST ला जी तुटपुंजी शिष्यवृत्ती असते वर्षाला 1000 रुपये फक्त, ती सुद्धा शासनाने अजून वाटलेली नाही. यावर्षीच जी मुलं ओबीसीतून परदेशामध्ये शिकायला गेलेली होती त्यांची शिष्यवृत्ती म्हणजे त्यांना ते पैसे शासनाने दिले नव्हते म्हणून त्यांना आंदोलन करायची पाळी आली होती. उद्या सांगा माझ्या मराठा समाजातल्या लाखो लोकांची फीस इंजिनिअरिंगची, मेडिकलची, ITIची किंवा इतर सगळ्या कॉलेजेसची, बीफार्मसीची, याची सगळी ही फीस शासन भरेल काय? शासनानं भरलं पाहिजे. याच्या आधी शासन असं करत नाही, पण बजेट नाही म्हणलं, भरणं झालं नाही म्हणलं तर काय करायचं, हा महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे लगेचच्या लगेच आपण भाळून जाऊ नका की शासन म्हणलं सगळ्याचं शिक्षण फुकट म्हणजे फुकट. अरे ज्यांच्या हक्काचं आहे, ज्यांच्या राज्यघटनेमध्ये लिहिले, ज्या SC ST ला मागच्या 4 वर्षापासून अजून शिष्यवृत्ती मिळाली नाही, बाकीच्या याची कथा काय आहे इथं, हे समजून घ्या तुम्ही. आता हे सगळं तर झालं, हे बाकीचं आपल्याला यश मिळालं म्हणता येईल किंवा त्या 4000 लोकांना, जे 4000 लोक होते जे MPSC ची परीक्षा दिली किंवा इतर काही नियुक्त्या होत्या त्यांना सुद्धा नियुक्त्या मिळून जातील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिंदे साहेबांनी एक गोष्ट सांगितली की या लढ्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले होते ते सगळे गुन्हे दाखल झालेले लोक जे आहेत त्या सगळ्या गुन्हे दाखल झालेल्या लोकांना सोडून म्हणजे त्यांच्यावरचे गुन्हे काढून घेण्यात येतील. याबद्दल शिंदे साहेबांचं मनापासून कौतुक करतो मी, भरभरून कौतुक करतो आणि त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांचे मराठा समाजावर एक प्रकारची ऋण आहेत असं समजतो.
पण या सगळ्या बाबतीत जरी त्यांचे आपल्याला ऋण मानायचे असतील, त्यांचे आभार मानायचे असतील, तरी खरी मेख समजून घेणं, जे वारंवार जरांगे पाटील म्हणले की यानं किती खिट्ट्या ठोकल्या तर मी उपटून काढतो, खिट्ट्या उपटून काढतो, खिट्ट्या उपटून काढतो, यानं काही खिट्ट्यांपाचरी अशा ठोकल्यात भाऊ त्याला उपटायला मुठच ठेवली नाही. ती मूठ नेमकी काय आहे ती आपल्याला इथं समजून घ्यायची. आता ज्याला मुठच नाही ती उपटायची कशी? हातात तर यावं लागेल ना ती उपटायला. आता जी हातातच आली नाही तिला उपटायचं कसं, हा सगळ्यात महत्वाचा मूळ मुद्दा आहे, तेच महत्वाचा प्रश्न आहे. आणि तेच आता तुम्हाला सांगतो की या पाचरी नेमक्या काय आहेत आणि कशा कशा आहेत. बघा, साधारणतः आता काही कमेंट आल्यात मला की आम्ही सगळे तुमचे व्हिडिओ पाहूनच विरोधकांना उत्तर देतो, खरं काय खोटं काय. बघा, आजचा व्हिडिओ पाहिल्यावर काही लोकांना गैरसमज होऊ शकते की बाबा 4 महिने झाले सर रोज म्हणालेत की आपल्याला असं मिळणार आहे, तसं मिळणार आहे, या आहे त्या आहे, फलान आहे, बिस्तान आहे, आज अचानक काहीतरी वेगळं बोलायलेत का थोडं. मित्रांनो, मी तुम्हाला आवडल ते बोलत नाही, जे तुम्हाला पटल तेही बोलत नाही, जे खरं आहे ते बोलतो आणि आज जे खरं आहे तेच बोलणार आहे मी. त्याच्यामुळं जे खरं आहे आणि जे त्या शासकीय अध्यादेशाचा, म्हणजे अध्यादेश तर नाही ते, पण जे काय अधिसूचना आहे त्याचा जो काही अर्थ निघणार आहे तो अर्थ मी आज तुम्हाला स्पष्ट करून सांगणार आहे, शब्द टू शब्द, म्हणजे एका शब्दापासून तर त्या शेवटच्या शब्दापर्यंत. बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे थोडा लाईटचा प्रॉब्लेम आहे, क्लिअर तुम्हाला दिसत नसेल पण ऐकू येणं लय महत्वाचं आहे. मी काय म्हणाल, आता तुम्हाला हे फळ्यावर जे दिसतंय माझ्या मागे, हे सगळा मी तो अध्यादेश डाउनलोड केलेला आहे, पण हा तुम्हाला दिसणार नाही, कारण काय माहिती का, तो खूप बारीक अक्षरामध्ये आहे, त्याच्यामुळे ते दिसणार नाही. आता तुम्हाला डायरेक्ट मी कोऱ्या पेजवर नेतून समजून सांगतो की काय भानगड आहे. आता ही भानगड तुम्हाला कळणं इतकी महत्वाची आहे, ही जर नाही कळाली तुम्हाला तर पुढचं काहीच कळणार नाही. बघा काय म्हणतोय मी, ही जर भानगड तुम्हाला कळाली नाही तर पुढचं तुम्हाला काहीही कळणार नाही. <clears throat> एकच मिनिट हा, थोडस फक्त थोडं थांबा. हे बघा, आता या अध्यादेशामध्ये काय म्हणलेलं आहे समजून घेणं खूप महत्वाचं आहे बरं का. तुम्ही जे काही मुंबईहून लोक परतणार आहात किंवा जे काही गावागाव गावोगाव जे काही चालू आहे सगळं, ते सगळं कितपत योग्य आहे आणि आपण खरंच कितपत खुश व्हायला पाहिजे आणि खरंच आपला लढा संपलाय की आपल्यावर नवीन जबाबदारी येऊन ठेपलेली आहे की इथून पुढे आपल्याला आणखी काय करायचं आहे, कशा पद्धतीने पाऊल उचलायचं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला त्या GRच्या एका एका शब्दानुसार समजून सांगतो, एका एका शब्दानुसार. बघा, यांनी काय सांगितलं, सगळे सोयरे, पहिला मुद्दा काय सांगितला, सगळे सोयरे. एक मिनिट, मी तुम्हाला GR घेऊन सगळं सांगतो बरं का. सगळे सोयरेमध्ये काय काय दिलं यांनी, सगळे सोयरेमध्ये महत्वाचं म्हणजे आपल्याकडे GR पण आहे, दिनेश GR दे बरोबर. <clears throat> बघा, GR आहे आपल्याकडं, त्याच्यातला एक एक शब्द आणि ते इतकं महत्वाचं आहे. तुम्हाला बऱ्याच जणांचे आता त्याच्यावर GR घेऊन स्पष्टीकरण आलेत, पण खरे स्पष्टीकरण आले नाहीत, निव्वळ खोटे स्पष्टीकरण आलेले आहेत, निव्वळ त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. मूळ अर्थ कशात दडलेला आहे आणि तो कशा पद्धतीने आपल्याला फायदा होऊ शकतो ते मी तुम्हाला सांगतो. आता पहिल्यांदा या GR मधल्या काही सकारात्मक बाबी पाहू आपण. सकारात्मक म्हणजे मनोज जरांगे पाटलांना जे यश मिळाले किंवा सरकारनं जे काही आपल्यावर एक प्रकारचे उपकार समजा, जे काही उपकार केलेत आपल्या हक्काचा असलं तरी, ते समजून घ्या. याच्यामधला सगळ्यात महत्वाचा पहा, ज1 मध्ये सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील. पहा, जो कोणी अर्ज करणार आहे त्याचे वडील, आजोबा, आणि पंजोबा हे तीन शब्द आलेले आहेत, बरोबर आहे. आता या जचं स्पष्टीकरण पुढे आहे बरं का. पहा याच्यामध्ये काय दिलेलं आहे की अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यामध्ये जाती जातीत लग्न झालेले नातेसंबंध, पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा होतो. यामध्ये सजातीय विवाहातून नातेसंबंध तयार झालेत असा त्याचा समावेश असेल, असा त्याचा त्यात समावेश असेल अशा लोकांचा, म्हणजे जाती जातीत लग्न झालेले. आता आपल्या इकडे काय माहिती आहे का, मराठवाड्यामध्ये कुणबी आणि मराठा यांचे जाती जातीमध्ये लग्न होतात, बरोबर आहे. कुणबी आणि मराठा आपण एकच मानतो. मग आता कुणबी आणि मराठांना सजातीय विवाह समजायचं का विजातीय समजायचं याबद्दल काहीही माहिती नाही आहे का याच्यात काही माहिती? काहीच माहिती नाही. बरं, 2004चा GR जर आपण पाहिला तर कुणबी मराठा आरक्षणात, मराठा कुणबी आरक्षणात, म्हणजे ज्या मराठ्याच्या मागून कुणबी लागले किंवा पुढून कुणबी लागले ते दोघी बी आरक्षणात आहेत, पण जे स्पेशल मराठा आहेत ते आरक्षणात नाहीत. म्हणजे सध्या स्थितीत महाराष्ट्रामध्ये मराठा ही जात वेगळी आहे आणि कुणबी ही जात वेगळी आहे. जरी या दोघांना लग्न केलेलं असेल त्याला आंतरजातीय विवाह जरी नाही म्हणत असेल आपण, तरी सुद्धा या दोन जाती एक आहेत का? कोणी उत्तर द्यावं. आरक्षणाच्या दृष्टीने ह्या दोन जाती एक नाहीत, मग आरक्षणाचं सर्टिफिकेट मिळवण्यासाठी याला सजातीय विवाह गृहीत धरल्या जाईल का? हा मूळ प्रश्न. आपण फक्त प्रश्न उपस्थित करणार आहेत, त्याचे उत्तर तज्ज्ञ लोक देतील काय द्यायचे ते, हे की नाही, ते पाहूयात आपण नंतर. पहा, पहिला प्रश्न हा झाला, हा आपण संपून टाकू. चला ठीक आहे, हा प्रश्न आपला संपला. पण मूळ मुद्दा याच्यामध्ये पुढचा काय आहे बघा. आता याचं स्पष्टीकरण दिले पुढच्या सूचनेमध्ये. पहा इथं दिले, ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडलेली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे, पहा सगळे सोयरे म्हणजे कोण माहिती आहे का, मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात. आता पहा इथं नाव आलं सोयरिकी, लय महत्वाचं आहे बरं का. या शब्दाचा या कागदामध्ये म्हणजे या हे जे आपल्याला आलेलं आहे अधिसूचना, याच्यामध्ये नेमका याचा काय संबंध आहे आणि याचा काय उपयोग आहे आणि याच्यानं आपल्याला आरक्षण कसं मिळणार आहे हे आपल्याला याच्यातून पाहायचंय. काय आलंय आता, सगळे सोयरे म्हणजे सोयरिकी, हे की नाही. तर पहा, ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडलेली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणागोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यामध्ये सोयरिकी होतात ते सगळे सोयरे असं यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे. मात्र सगळे सोयरे यांचे सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धती, पितृसत्ताक काय म्हणते, पितृसत्ताक. आता मला डोकं फोडून घेतलं तरी एक कळणं झालं. पहा, सोयरीक होण्यासाठी आपल्याकडे काय लागते, एक मुलगी लागते आणि एक मुलगा लागते. काय लागते, एक मुलगी लागते, एक मुलगा लागते. हे घ्या समजा, ही आहे पोरगी, आहे की नाही, मस्त नवरी, हा, आणि एक पोरग लागते. काय आहे मस्तपैकी असं नंबर 1 पोरग. आता हे आणि हे एका जातीचे पाहिजे, ठीक आहे, एकाच जातीचे आहेत बाबा, हे बी मराठाच आहे आणि हे बी मराठाच आहे.
आणि मग या दोघांचं लग्न झालं. लग्नामध्ये गुणाकाराचं चिन्ह असते तुम्हाला माहित आहे, कारण भांडा भांडी आहे की नाही, लग्नामध्ये गुणाकाराचं चिन्ह असते. मग या दोघांचं लग्न झालं, याच्या GR नुसार, याच्या वाक्यानुसार समजा या दोघांचं लग्न झालं, एकाच जातीचे हात. आणि मग म्हणते हे सगळे सोयरे काय झाले मग, जर याच्यापैकी समजा हे जर कुणबी असल, हे कुणबी, तर मग हे सगळे सोयरे काय झाले, कुणबी झाले. मग मला सांगा या मुलीच्या बापाला, याच्या भावाला कुणबीचं प्रमाणपत्र मिळणार का? पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न, जर समजा ही मुलगी कुणबी आहे, जसं की माझं स्वतःचं उदाहरण आहे, माझं स्वतःचं, आता याच्यात पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो आणखी. हा पहिला प्रश्न की मग मुलीकडच्या, म्हणजे समजा एखादी मुलगी कुणब्याच्या घरात दिली असेल तर त्या मुलीच्या वडिलाला, आईला, त्याला भेटेल का प्रमाणपत्र? तर भेटणार नाही. कारण काय म्हणलंय, भेटणार नाही. कारण काय म्हणलंय, फक्त पितृसत्ताक. पितृसत्ताक म्हणजे याच्या बापाला, याच्या बापाच्या बापाला, याच्या लेकाला आणि याच्या याला. मग या सोयरिकीचं नाव कुठं टाकायचं आपण नेऊन? इकडे जर भेटणारच नसेल, कारण ते मुलीकडून जात असेल, मुलीचा इथं संबंधच नसेल, मग सोयरीक नाव घेतलं का आला बापा? ते तर सांगा आम्हाला, सोयरीक नाव घेण्याचं काय कारण आहे? जर समजा फक्त याच्याच बापाला, याच्याच आजाला, याच्याच चुलत्याला, याच्याच पुतण्याला, याच्याच लेकाच्या लेकाला, नातवाला भेटत असेल तर मग या बाईचा संबंध काय आला? सोयरीक शब्द मधात घालण्याचा संबंध काय आला? हा मूळ मुद्दा इथं आहे, पहिली गोष्ट. आता हे तुम्हाला कळालं असेल की या मुद्द्यामध्ये जे लिहिलंय यांनी की त्यांच्या सगळे सोयरे म्हणजे जसे नातेवाईक सोयरिका ज्यांच्यात होतात त्यांना मिळणार आहे. तर मग सोयरिका होणार आहेत म्हणल्यावर सोयरीक फक्त मुली तर मुलात असते, दोन मुलामध्ये इकडे काय सगळे गे आहेत का हो? गे गे मध्ये पोरा पोरामध्ये सोयरिका होणार आहेत का? पितृसत्ताक म्हणल्यावर मग इथं जर सोयरीक जर आपली मुली संग होणार असेल तर मग फक्त मुलाच्याच पोराला, पोरीला, बापाला, आज्याला भेटणार असेल तर मग हिचा संबंध याच्यात काय आला? हा मूळ मुद्दा पहिला. ठीक आहे. आता याच्यावर आपण काही तज्ञ माणसं नाहीत, आपल्याला फक्त प्रश्न उपस्थित झाले, हे मला एकट्याला उपस्थित झालेले नाहीत प्रश्न, हे प्रश्न अख्ख्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला उपस्थित झाले, ते आपण विचारायलो फक्त, कोणाचा विरोध करणार, कोणाला काहीच म्हणणार, फक्त हे प्रश्न आम्हाला निर्माण झालेत, बाबा याचं उत्तर काय आहे ते सांगावं, कारण आम्ही अडाणी माणसं आहेत, आम्हाला कन्फ्युज व्हायलंय. कारण एकीकडे तुम्ही म्हणाले सोयरिकीतलं, आणि सोयरिकीतलं म्हणून खाली काय म्हणाले, फक्त मुलाच्याच म्हणजे याच्यातलं बापाचं, पंजोबाचं, पुतण्याचं, लेकाचं, नातवाचं, मग या सोयरिकीचा संबंध काय आला? हा मूळ मुद्दा पहिला. आता त्याच्या पुढे जाऊयात आपण, पहा. ठीक आहे. आता <clears throat> मात्र सगळे सोयरे याचा अर्थ साधारणपणे पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. ठीक आहे, म्हणजे मुलीकडचं कटलं सगळा विषय मिटला. तथा आणखी एक महत्वाचा शब्द आलाय तथा. काय आलाय? तथा. तथा म्हणजे आता पहा, या तथापासून तर पुढे सगळ्यात मोठा कार्यक्रम आहे. हा तथाच्या नंतरच खूप महत्वाचं आहे, जिथं मी माझं स्वतःचं उदाहरण देणार आहे. जिथं काय करणार आहे मी, माझं स्वतःचं उदाहरण देणार आहे. आता तथामध्ये काय म्हणलं यांनी पहा, लक्षात घ्या. <clears throat> तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणागोतात आहेत किंवा सजातीत आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही प्रमाणपत्र देतात. आता मी स्वतः, माझं नाव ashish magar आहे, है की नाही? हे मी आहे समजा, हे कोण आहे? हे मी आहे, माझं नाव ashish magar आहे आणि ही माझी पत्नी आहे. ठीक आहे. आता माझ्या घरचं उदाहरण सांगतो. आता माझ्या टीसीवर मराठा आहे, हिच्याही टीसीवर मराठा आहे, दोघांच्याही टीसीवर मराठा आहे. दोघांचीही नोकरी जी काय आहे ती सुद्धा ओपन कॅटेगरीतून खुला जात मराठा म्हणून लिहिलेली आहे. माझ्याही सर्व्हिस बुकवर जात मराठा, हिच्याही सर्व्हिस बुकवर जात मराठा आहे, दोघांच्याही. म्हणजे आम्ही दोघंही एकाच जातीचे झालो, बरोबर आहे. म्हणजे आमच्या दोघांचा विवाह कसा आहे आता? सजातीय आहे. माझं स्वतःचं उदाहरण सांगायला बरं का तुम्हाला, हे माझं स्वतःचं, आमच्या दोघांच्या जातीचं, दोघांच्याही लग्नाचं कसं आहे? सजातीय आहे. मग हेही मराठा, हेही मराठा आणि आमचं लग्न सजातीय आहे. आता नुकतीच माझ्या बायकोच्या गावातली म्हणजे तिच्या माहेरची म्हणजे पळसगाव, कुठलं पळसगाव, तालुका वसमत आणि जिल्हा हिंगोली, यांच्या म्हणजे माझ्या बायकोच्या आज्याचं कुणबी प्रमाणपत्र सापडलंय. कशाचं सापडलंय? कुणबीचं प्रमाणपत्र सापडलंय, म्हणजे कुणबी नोंद सापडली अख्ख्या खानदानाचीच, त्यांच्या सगळ्याचीच, आज्याची, आज्याच्या भावाची, सगळ्याची, अख्खं गाव कुणबी म्हणून सापडलेलं आहे. मग आता यांनी काय म्हणलं, जर समजा हे एकाच जातीतील असतील, कोणाचे? एकाच जातीतील असतील, आणि जर समजा यायचं लग्न झालेलं असेल तर त्या नातेवाईकाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. आता मला तुम्हाला सांगतो बघा, माझं सजातीय लग्न आहे, ही माझी बायको आणि मी दोघंही मराठी आहेत, आम्ही सगळं असं आहे. आणि आता मला दोन मुली आहेत. किती मुली आहेत? दोन मला मुली आहेत. किती? दोन. मग आता मला सांगा, यांच्या म्हणण्यानुसार माझ्या मुलींना प्रमाणपत्र मिळेल का? हा माझा मूळ मुद्दा आहे. काय सांगतोय मी, यांनी जे तथाच्या पुढे लिहिले त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण सांगतोय की तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. मग चला, माझी बायको कुणबी निघाली, आता ती लग्नाच्या आधी मराठाच होती, तिच्या टीसीवर मराठा, सर्व्हिस बुकवर मराठा, सगळीकडे मराठा आहे, माझ्या सगळीकडे आमचा सजातीय विवाह आहे, तिचं कुणबी प्रमाणपत्र सापडलंय, सगळं झालंय. मग आता अशा वेळी या प्रमाणपत्राचा फायदा माझ्या दोन्ही मुलीला होईल का? हा मूळ मुद्दा आहे. जर होणार नसल तर सोयरिका शब्द काला जेवायला आपल्या याच्यामध्ये घेतलाय का? हा सगळ्यात महत्वाचा आहे. सोयरिका शब्द कशासाठी घेतलाय? जर होणार नसल तर मग हे लग्न संबंध कशासाठी घेतलाय? कारण हे इकडचा भाग काढूनही टाकला लग्न संबंधाचा सोयरिकेचा, तर जिथं आज्याचा असेल, पंजाचा असेल, खापर पंजाचा असेल, तर खानदानात कोणाचा बी असेल तर त्याच्या पोरायला, त्याच्या पुतण्याला, त्याला तर भेटायलाच. मग हे तुम्ही लग्न संबंध सोयरिका कशासाठी म्हणले, मला त्याचं एकदा उत्तर पाहिजे स्पष्टपणे. आणि जर असं असेल आणि जर माझ्या दोन्ही मुलीला भेटत असेल तर मी शासनाचा इतका आजन्म आभारी राहील, इतका आजन्म आभारी राहील की त्यांनी फक्त आपल्याला जे म्हणल ते आपण त्याच्यासाठी करणार. सरकार जर म्हणलं ना बाबा की तू आता आजन्म काय कर, आमच्यासाठी काम कर, मी सगळं सोडून देतो, काम धंदे मी सगळे सोडून देतो, मी सगळं तुमच्या संगच काम करतो. फक्त त्यांनी हे स्पष्ट करावं की सोयरीक आणि लग्न संबंध हे जे दोन शब्द तुम्ही याच्यामध्ये घेतले त्याच्यानुसार जर समजा हे फक्त आजा पंजा नातू पुतण्या काका चुलता हे सोडून कोणाला जर प्रमाणपत्र भेटत असेल तर त्याचं मला फक्त उदाहरण द्यावं की अशा पद्धतीने हे प्रमाणपत्र भेटते. मग मला सांगा हे लग्न संबंधन सोयरिका काच्यासाठी या कागदामध्ये? बरं, याच्यातला एक सगळ्यात चांगला मुद्दा काय आहे की भावभावकी हा शब्द आलाय, भावभावकी, त्याबद्दल मी सरकारचा खूप खूप आभारी आहे. समजा एखाद्या गावामध्ये जर 4 जणांना प्रमाणपत्र सापडलं असेल आणि त्यांची जर भावकी बाकीचं गाव असेल तर 100% त्या गावकऱ्यांना मिळणार. म्हणजे आता आपल्याकडे जवळपास 30 ते 40 हजार प्रमाणपत्र किंवा कुणबी नोंदी सापडल्या असं म्हणत आहेत. हे 40,000 लोक जर समजा 1000 गावात असतील, 500 गावात असतील, 200 गावात असतील, 100 गावात असतील तर ते 100 किंवा 200ला 200 गावं कुणबीमध्ये जाणार, याची मात्र 100% गॅरंटी आहे आपल्याला. पण आणि त्याबद्दल आपण सरकारचे खूप खूप आभारी आहोत. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, ज्यांची कुठंच कुणबी नोंद सापडलेली नाही, कुठंच कुणबी नोंद सापडली नाही, जसं माझं गाव आहे स्वतःचं, माझ्या गावात अजूनपर्यंत एकही कुणबी नोंद सापडली नाही. अख्खे 2 महिन्यापासून मी चक SDM office सगळे सगळे तुम्ही जितके कागद सापडले तेवढे हिंडलेत, मी हैदराबादला जाऊन आलो, सगळीकडे जाऊन आलो, एकही कुणबी नोंद माझ्या गावात सापडली नाही. माझी आई स्वतः कुणबी आहे, बरं ठीक आहे. आता माझी बायको सुद्धा मराठा होती, तिचं बी कुणबीचं सापडलंय. मग आई कुणबी आहे, माझी बायको कुणबी आहे, तरी माझी लेकरं कुणबी नाहीत. म्हणजे ते काय आभाळातून पडलेत का काय, ते काय मायच्या पोटातून निघले नाहीत का काय, मला हे प्रश्न पडलाय आता. त्याचं उत्तर कोणा द्यावं आता? जीव जळायला मागच्या 4 महिन्यापासून मी या मराठा समाजाच्या आरक्षणावर काम करायलो आणि तुम्ही हे असे सगळे सोयरे म्हणता आणि त्याच्यामध्ये तुम्ही आईकडचं एकही नातं स्वीकारत नाहीत. परत म्हणता की लग्न संबंधन सोयरिके, बरं लग्न संबंधन सोयरिके जर तुम्ही याच्यामध्ये टाकलं तर मग त्या लग्न संबंधानं सोयरिकीनं तुम्ही कोणाला प्रमाणपत्र देणार आहात याचा काही तर उल्लेख असावा त्याच्यामध्ये. कारण तुम्ही स्पष्टपणे सरळ सांगितलं त्याच्यामध्ये फक्त आजा पंजा नातू काका चुलत्या पुतण्या झालं. मग याच्या पुढे काय आहे, मग काय करायचं? मग या हे जे GR आहे किंवा हे जे काय आता समजा GR तर नाही म्हणता येणार याला, ही अधिसूचना आहे किंवा <clears throat> हे जे याच्यावरून सूचना आपल्या जाणार आणि या सूचनेवरून मग राज्यपाल महोदयाचं हे तयार होणार आहे, काय अध्यादेश तयार होणार आहे. बरं त्या अध्यादेशाचे तुम्हाला सांगतो, अध्यादेशाला जर 6 महिन्याच्या आत, म्हणजे आता पहिली महत्वाची गोष्ट आहे की हे जे आता अधिसूचना आलेली आहे या अधिसूचनेमध्ये, अधिसूचनेत फक्त आणि फक्त आपल्या समाधानाची एक गोष्ट आहे, ती म्हणजे ज्यांना पुरावा सापडलाय कुणबी म्हणून, ज्यांना पुरावा सापडलाय कुणबी म्हणून, तर हे सगळे जे आहेत हे सगळे गाव भाव भावकी या शब्दानं कुणबी होणार आहेत. भाव भावकी या शब्दानं कुणबी होणार आहेत. हे 100% सत्य आहे आणि जरांगे पाटलाच्या लढ्याचं हेच सगळ्यात मोठं यश आहे, याबद्दल दुमत नाही. पण जरांगे पाटलांनी स्टेटमेंट का बदललं औरंगाबादच्या जवळ आल्याबरोबर की लढा संपलेला नाही, तो फक्त स्थगित केलेला आहे, तो लढा आपल्याला भविष्यकाळात पुन्हा लढावा लागणार, याचा अर्थ काय? याचा अर्थ मित्रांनो समजून घ्या. जरांगे पाटील जेव्हा मुंबईला गेले होते, आता त्यांना सरसकट सगळ्यांनाच कुणबी म्हणून प्रमाणपत्र आणायचं होतं, पण त्यांच्यासोबत लाखो लोक होते, लाखो, किती लाखो लाखो स्त्रिया होत्या, लहान लहान बाळं होती, 1 वर्षाची, 4 वर्षाची, उन्हा तानात 8 दिवसापासून त्यांच्यासोबत होती.
आणि अशा वेळेला जर हा लढा आणखी वाढला असता, मुंबईत गेले असते, काही अनुचित प्रकार पडला असता, तर त्या जरांगे पाटलांच्या जीवावर हे लाखो लोकांच्या जीवित्वाची सुरक्षेची हमी त्यांनी घेतलेली होती. जर एकाही माणसाला कमी जास्त काही झालं असतं तर जरांगे पाटलांनी स्वतःला माफ करू शकले नसते आणि सगळ्या मीडियाने आणि सगळ्यांनी त्यांच्यावर खापर फोडलं असतं की तुम्ही लोकांना चितावणी देऊन मुंबईला नेलं आणि म्हणून हे घडलं, म्हणून तुम्ही याला जबाबदार आहात. आणि म्हणून त्या माणसाला फक्त ज्यांचे पुरावे आहेत कुणबी म्हणून आणि त्यांच्या भावभावकीला मिळणार आहे या गोष्टीवर त्यांना स्वतःला हे करावं लागलं, काय म्हणतो आपण त्याला, ते ऍडजस्ट करावं लागलं आणि ते ऍडजस्ट करून इथं आलेले आहेत फक्त भावभावकी या शब्दावर. आता पहा, तुम्हाला सांगतो, आता हे 16 फेब्रुवारीच्या नंतर जे काय ते विधानसभेमध्ये हे जे अध्यादेश आहे याला मंजुरी मिळणं खूप गरजेचं आहे. जर याला मंजुरी मिळाली नाही अध्यादेशाला तर अध्यादेश कॅन्सल होतो. दुसरी महत्वाची गोष्ट, न्यायालयीन पुनर्विलोकन नावाचा एक मुद्दा असतो. तर न्यायालयीन पुनर्विलोकन जे असते तर ते अशा अध्यादेशाचं सुद्धा पुनर्विलोकन करू शकते. बऱ्याच वेळा कोर्ट ते कॅन्सलही करू शकते. म्हणजे अध्यादेश काढला म्हणजे आपल्याला आरक्षण मिळालंच असं नाही. म्हणजे एकंदरीत सगळे सोयरे शब्दामध्ये फक्त भावभावकी शब्द आणि ज्या गावातून पुरावे मिळाले त्या गावातल्या लोकांना आरक्षण मिळणार. पण आता तरी सुद्धा असे लोक खूप कमी आहेत. गावाच्या गावा असे आहेत त्यांच्या गावामध्ये एकही कुणबी प्रमाणपत्र मिळालं नाही. त्यांना नेमकं कोणत्या पद्धतीनं कुणबी प्रमाणपत्र मिळेल किंवा त्यांना नेमकं कोणत्या पद्धतीनं आरक्षण मिळेल हे सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीने एकच सांगतोय की लढा मित्रांनो संपलेला नाही. हे आरक्षण हे सगळ्या गोष्टी या बाजूला ठेवा. आपल्याला जे पाहिजे होतं हक्काचं ते मिळालं नाही. त्याच्यावर एकच ऑप्शन आहे की सरसगट जे आता समजा हैदराबाद स्टेटची जी 1884ची जे गॅझेट आहे ते गॅझेट असेल किंवा जनगणना असतील, याच्यामध्ये कुणबी आणि मराठा एकच दाखवलेलं. एवढंच नाही तर आमच्या वसमतमध्ये काही ठिकाणी अशा नोंदी सापडल्यात की ज्यांना मराठा म्हणले तेच कुणबी म्हणून गोषवाऱ्यामध्ये आलेले आहेत. म्हणजे कुणबी आणि मराठा एक आहेत हे आमच्या वसमत तालुक्यात हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जागोजागी अशा नोंदी सापडल्यात. म्हणून मराठा आणि कुणबी एक समजून सरसगट मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण द्यावं. हे सगळे सोयरे आणि त्या सगळ्या सोयऱ्यामध्ये बदल काय केला, याच्या आधीचा जो GR आहे की नाही की प्रमाणपत्र कोणाला मिळते किंवा कोणाचं व्हॅलिड होते कुणबी किंवा ओबीसी सर्टिफिकेट, तर त्याच्यामध्ये सुद्धा स्पष्ट हेच लिहिलेलं आहे रक्ताचे संबंधित नातेवाईक. आणि रक्ताच्या संबंधित नातेवाईकमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा हेच लिहिलेलं आहे की आजोबा, पंजोबा, वडील, त्याचा मुलगा, त्याचा नातू, म्हणजे फक्त वडिलाकडचे. आणि या प्रमाणपत्रामध्ये किंवा या अधिसूचनेमध्ये तेच लिहिलेलं आहे. याच्यात फक्त दोन शब्द आकावचे घातले, सोयरिका आणि लग्न संबंध, तर त्या दोन मुळे कोणालाच काही मिळणं झाले. आणि मग ते दोन शब्द घालून उगाच फिरवा फिरवी कशासाठी आहे ही सगळी, आपल्याला काय अजून कळालं नाही. तरी पण आपण 16 फेब्रुवारी पर्यंत थांबणार आहोत, कारण हा फायनल मसुदा नाहीये. फायनल मसुदा 16 तारखेला तयार होईल. कदाचित त्याच्यामध्ये या सगळ्या सूचना ऐकून किंवा ह्या सगळ्या गोष्टी ऐकून जर शासनाला वाटलं की नाही बाबा आपलं काहीतरी इथं मिस व्हायलंय, मग अशा प्रकारे जर लग्न झाले असतील एकाच जातीतले मिळून तर मग त्या पोरीला किंवा त्या पोरीच्या मुलांना द्यावं. म्हणजे आताच आपण काही त्यांच्यासोबत लढणार नाहीत, आताच आपण त्यांचा विरोध करणार नाहीत किंवा आताच आपण लगेच लढायला तयार नाहीत. पुढच्या 16 तारखेपर्यंत या सगळ्या सूचना त्यांच्यापर्यंत जातील. त्या सूचना त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर नंतर शासनाचा जे फायनल अध्यादेश काय येईल ते पाहणं गरजेचं आहे. आणि ते पाहिल्यावर मग आपण याच्यातून ते घेणार आहोत की याच्यातलं नेमकं काय महत्वाचं आहे आणि काय महत्वाचं नाही आणि आपल्याला त्याच्यातून काय मिळालेलं आहे. म्हणून जे कोणी सध्या जल्लोष साजरा करत आहेत मित्रांनो, थोडा धीर धरा. आपल्याला एकदा ते अधिसूचना हातात घ्या, वाचा. नाचणाऱ्याने फक्त एकदा पाहाव त्या अधिसूचनेकडे की मी याच्यापैकी नेमक्या कोणत्या लाईनमध्ये बसतो बाबा, कोणत्या शब्दानुसार मी नाचतोय, कोणत्या ओळीनुसार मी नाचतोय, ज्या ओळीनुसार किंवा ज्या शब्दानुसार मी नाचतोय त्याच्यानुसार मला आरक्षण भेटतंय का खरंच, याचा विचार करा आणि नंतर मग नाचा. मित्रांनो, थोडा धीर धरा, गडबड करू नका. लढा अजून संपलेला नाही, सावध राहा. आणि सरकारने जे दिलं त्याच्याबद्दल सुद्धा माझं समाधान आहे, काही त्याच्यात बी अडचण नाही, कारण त्यांनी कमीत कमी आमची एक ही कुणबी नोंद असलेल्या भावभावकीचा शब्द घेतलाय, मराठ्यांच्या लेकरांना फुकट शिकवण्याचा शब्द दिलाय, त्याचबरोबर ह्या नोंदी ज्यांच्या भेटल्या त्यांना ताबडतोब कुणबी प्रमाणपत्र देण्याचं सांगितलं. अशा बऱ्याचशा काही सकारात्मक गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत, पण तरी सुद्धा याच्याकडे आपण अजूनपर्यंत 100% यश मिळालं असं म्हणू शकत नाही. आता मी जे काही तुम्हाला एक्सप्लेनेशन केलं ते जर तुम्हाला आवडलं असेल तर लोकातला भ्रम दूर करण्यासाठी हे सगळ्यांकडे पाठवा. सगळ्यात महत्वाचं आणखी एक गोष्ट जी मी नेहमी सांगत असतो हे सगळं झाल्यावर की बाबा रे हे काम करायलो, याच्यासोबत माझं आणखी एक काम चालू आहे. मी ATM guru education नावाचं माझं एक ऍप्लिकेशन आहे, त्या ऍप्लिकेशन मध्ये मी गोरगरीब बहुजनांच्या लेकरांना शिकवत असतो. त्या ऍप्लिकेशन मध्ये नवोदय आणि स्कॉलरशिपची बॅच आता चालू करण्यात आलेली आहे. बघा हे आहे ते 5 फेब्रुवारी ते 30 मे याच्यामध्ये ती बॅच चालू होणार आहे. 5 फेब्रुवारी पासून म्हणजे आतापासून लॉन्च केलेली आहे बॅच, तुम्ही कधीही घेऊ शकता. ही बॅच घ्या आणि तुमच्या लेकरा बाळांना चांगलं शिकवा, जेणेकरून त्यांना अशा याच्यात पडण्यापेक्षा त्याचं बेसिक पक्क करा, त्यांच्या ज्ञानाचा त्याला फायदा झाला पाहिजे आणि एकदम सुंदर पद्धतीने शिकवतो मी, तुम्ही ते घेऊ शकता. ज्यांनी कोणी या लढ्यामध्ये आपले आई वडील गमावले असतील मराठा आरक्षणाच्या, त्यांच्या घरच्यांना फुकट आहे. त्याचबरोबर आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असतील त्या शेतकऱ्यांच्या मुलांना फुकट आहे हे ॲप, त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. त्याचबरोबर ज्यांचे कोरोना कालावधीमध्ये आई वडील गेले असतील, जे अनाथ झाले असतील, त्यांनी सुद्धा माझ्याशी संपर्क साधावा. कोणी मी त्यांना याच्यामधून फुकट शिकवणार आहे. बस एवढं बोलतो. माझ्या चॅनेलला कमीत कमी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.